की आपल्या भोवती असणारं वातावरण कोणत्या प्रकारचं आहे, तर आपल्याला असं दिसतं की धर्माधर्मामध्ये तेढ आहे, जाती जातीमध्ये असणारी तेढ आहे. अशा पद्धतीचं एक वातावरण आपल्या भोवती आपल्या समाजामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि अशा वेळेला आपल्याकडे असणारी आपली सकस, आपली सतेज आणि सत्वशील असणारी जी संत परंपरा आहे त्या संत परंपरेने दिलेल्या विचाराचं स्मरण करावं असं कदाचित संयोजकांना वाटलेलं असावं आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी हा जो विषय आहे तो विषय आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. हे विचारांचं जागरण आहे असा शब्दप्रयोग मी मुद्दामून करतोय. त्याचं कारण असेल, मी स्वतंत्रपणाने सांगण्याची गरज नाही. ही सगळी मंडळी ज्या वेळेला बोलत होती त्यांच्या बोलण्यामधून आणि त्यां-, त्यांनी दिलेल्या उदाहरणावरून कदाचित आपल्याला हे लक्षामध्ये आलेलं असणं शक्य आहे की वेगवेगळ्या पद्धतीचा विचार देण्याचा प्रयत्न इथे असणाऱ्या स-, संत परंपरेने केलेला आहे. आता संत परंपरा असं शब्दप्रयोग ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला माझ्यासमोर एक अभ्यासक, सामान्य अभ्यासक म्हणून माझ्यासमोर प्रश्न असा निर्माण होतो की वारकरी परंपरेमध्ये असणारे जे आहेत त्यांना संत म्हटलं जातं, पण अन्य संप्रदायांमध्ये असणारे जे आहेत त्यांना खरोखर संत म्हटलं जातं का, हा असणारा प्रश्न आहे. म्हणजे चक्रधरांच्या संदर्भामध्ये बोलायचं असेल तर त्यांना सर्वज्ञ म्हटलं जातं, महात्मा चक्रधर असं म्हटलं जातं. आपल्याला असं लक्षामध्ये येईल की रामदासांच्या संदर्भामध्ये बोलायचं असेल तर त्यांना समर्थ असं म्हटलं जातं. अन्य संप्रदायांमध्ये असणारी ही संत परंपरा नाही आहे का? मग खरं म्हटलं तर हे सगळे संत सत्पुरुष आहेत आणि या सगळ्या संत सत्पुरुषांनी जो कोणता विचार दिलेला आहे तो विचार प्रामुख्याने मानवी कल्याणाचा असणारा विचार आहे. आणि हे मानवी कल्याणाचं असणारं विचारांचं देणं ज्या संत परंपरेने आम्हाला दिलेले त्याच्यातली ही सगळी संत सत्पुरुषांची जी म्हणणं, हे जेवढे जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांच्या संदर्भामध्ये सगळ्या वेगवेगळ्या धर्मसंप्रदायांच्या निमित्तानं हे संत विचारांचं असणारं जागरण व्हावं, ह्या संयोजकांचा सुद्धा हेतू असावा. म्हणून इथं वारकरी संप्रदाय जसा त्यांचा विचार जसं बंडगर महाराजांनी मांडलेला आहे, अ, त्यांचा विचार जसा डुंबरे सरांनी मांडलेला आहे, त्यांचा वि-, अ, तसा आपल्याला स-, गाडगेबाबांच्या संदर्भामध्ये आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या संदर्भामध्ये हा विचार वेरुळकर गुरुजींनी सुद्धा दिलेला आहे. वीरशैव संप्रदायाचा असणारा विचार, वीरशैव संप्रदाय आला तोच मुळात कर्नाटकातनं आलेला आहे असं आपल्याला लक्षामध्ये येईल. आणि कर्नाटकामधनं जर समजा हा संप्रदाय आलेला असेल तर त्याच्यानंतर आपल्याकडे म्हणजे मांजर सुंब्याचे असणारे मन्मथ स्वामी ते जर समजा आपण पाहिले तर आपल्याला असं लक्षामध्ये येतं की ही परंपरा जी आहे ती केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही.
म्हणजे वारकरी संप्रदायाचा जरी समजा आपण विचार केला तरी देखील आपल्याला असं लक्षामध्ये येईल की तुम्ही कर्नाटकामध्ये जा, अन्य प्रांतांमध्ये जा, तिथं सुद्धा म्हणजे आंध्र प्रदेशामध्ये जर समजा आपण गेलो तर एकनाथ परंपरेशी संबंधित असणारे परशुराम लिंगमूर्ती या नावाचे असणारे संत सत्पुरुष सुद्धा आपल्याला सापडतात. आता ही जर समजा परंपरा आपण बघत गेलो तर या सगळ्या परंपरेने आपल्याला नवीन काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दक्षिणेपासून भक्ती द्राविडे उपजी असं म्हटलं जातं. म्हणजे भक्तीची जी संकल्पना आहे ते दक्षिणेमधनं आपल्याकडे उदित झालेली आहे आणि मग ती उत्तरेकडे गेलेली आहे. आणि म्हणून आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट निश्चितपणाने लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे मध्ययुगीन कालखंडामध्ये म्हणजे साधारणपणाने दहाव्या अकराव्या शतकाच्या नंतर संपूर्ण भारताचं जर समजा आपण चित्र पाहिलं, वेगवेगळ्या प्रांताचं जर समजा आपण चित्र पाहिलं तर त्याच्यामध्ये असणारी जी संत परंपरा आहे ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे असणारे संत आहेत. तमिळनाडूमध्ये आपण गेलो तर तिथं आळवारांची असणारी वैष्णवांची परंपरा आहे, तिथं नायनमारांची असणारी शैव परंपरा आहे. आपण कर्नाटकामध्ये जर समजा आलो तर तिथं बसवेश्वरांची असणारी जी लिंगायत चळवळ असा उल्लेख ते करतात, तर ती वीरशैवांची असणारी जी परंपरा आहे ती तुम्हाला तिथं दिसेल. पण त्याच्याचबरोबर पुरंदरदास आणि कनकदास यांची असणारी दासकुटांची परंपरासुद्धा आपल्याला सहजपणाने लक्षामध्ये येऊ शकते. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आपण महाराष्ट्रामध्ये येतो, महाराष्ट्रामध्ये तर फार मोठी संत परंपरा आहे. पण हे सोडून सुद्धा तुम्ही असं लक्षामध्ये येईल आपल्याला की आपण गुजरातमध्ये गेलो तर नरसी मेहता दिसतील, आपण जर समजा आसाममध्ये गेलो तर शंकरदेव दिसतील, आपण बंगालमध्ये गेलो तर तिथं चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतील, आपण जर समजा काश्मीरमध्ये गेलो तर तिथं लल्लेश्वरी नावाची एक संत कवयित्री सुद्धा दिसेल. ही सगळी मंडळी जी आहेत ही सगळी मंडळी काय करत होती? या संपूर्ण आपल्या देशामध्ये भक्तीच्या एका सूत्राने राष्ट्रीय एकात्मता नावाचा एक विचार या परंपरेने आपल्याला दिलेला आहे. आणि हा जो राष्ट्रीय एकात्मतेचा विचार आहे तो आपल्याला दिलेला असल्याकारणाने भक्तीच्या एका सूत्राने संपूर्ण भारत बांधला गेलेला होता. आणि इथं आपल्याला असं लक्षामध्ये येईल की बंधुत्वाचा असणारा जो विचार आहे तो विचार केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला या परंपरेचा पूर्णपणाने विचार करता येतो.
मग यांनी दिलेला जो विचार होता ती खऱ्या अर्थानं आपली तुमची माझी असणारी एक विचार परंपरा आहे असं आपल्याला निश्चितपणाने म्हणता येतं. आज आपल्याला समाजामधलं जे चित्र दिसतं ते चित्र थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. म्हणजे तीन गोष्टी आहेत आपल्याकडे, एक म्हणजे धर्म, दुसरी म्हणजे जात आणि तिसरी म्हणजे भाषा. या तीन गोष्टी अशा आहेत की या तीन गोष्टींमुळे माणसा माणसामध्ये अंतर पडलेलं आहे. या तीन गोष्टींमुळे माणसा माणसामध्ये भेद निर्माण झालेले आहेत असं आपल्याला निश्चितपणाने लक्षामध्ये येतं. आणि या पार्श्वभूमीवरती ही परंपरा कार्यरत झालेली आहे. म्हणजे खरं तर नाथ संप्रदायापासून जरी विचार केला आपण तरी देखील आपल्याला हेच लक्षामध्ये येईल की नाथ संप्रदायाने जो पुरस्कार केलेला आहे तो कशाचा केलेला आहे, तो लोकांच्या लोकभाषेचा पुरस्कार केलेला आहे. आमच्याकडे बनकर महाराजांच्या बोलण्यामध्ये जो संदर्भ आलेला होता ना बंडखोरीचा, त्याचं कारण ते आहे. याचं कारण का आहे तर ज्या कालखंडामध्ये मराठीला वाव नव्हता, सामान्य लोकांच्या बोलीला वाव नव्हता, ज्या कालखंडामध्ये केवळ संस्कृतचं असणारं वर्चस्व होतं, वर्चस्वाला विरोध करणारी भूमिका वारकरी संतांनी मांडलेली आहे. त्यांनी संस्कृतला विरोध केला, विरोध केला म्हणजे वर्चस्वाला विरोध केला. त्यांनी संस्कृत नाकारली का, संस्कृतचा दुस्वास केला का, तसं त्यांनी काहीही केलेलं नाही. पण संस्कृतचा दुस्वास न करता तिथे असणारं ज्ञान लोकांच्या लोकभाषेमध्ये सांगणं हा सुद्धा एक बंधुत्व भावनेचा असणारा विचार होता. आणि त्या दृष्टिकोनातनं संतांचं असणारं हे जे कोणतं कार्य आहे ते कार्य महत्त्वाचं ठरत गेलं असं आपल्याला निश्चितपणानं म्हणता येतं. बरं, आता या विचाराच्या संदर्भामधला आणखीन एक मुद्दा मला आपल्यासमोर खरं तर मांडायचा आहे आणि तो म्हणजे असा आहे की हा विचार केवळ अध्यात्माच्याच पातळीवरती केला गेलेला आहे का? मला स्वतःला असं वाटतं की हा विचार केवळ अध्यात्माच्या पातळीवरती केला गेलेला नाही, कारण त्यांनी मांडलेला जो विचार होता तो मानवी जगण्याशी संबंधित असणारा विचार होता. मला हे अगदी शंभर टक्के मान्य आहे की संतांचं असणारं जे साहित्य आहे ते वेदोपनिषदाशी निगडीत असणारं साहित्य आहे. तुम्ही त्याला वेदोपनिषदांपासून दूर काढू शकत नाही, पण तरी देखील त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेला जो कोणता विचार होता तो जर समजा पाहिला तर सामान्य माणसाच्या संदर्भामध्ये विचार करणे ही जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया आपल्याला त्याच्यामध्ये दिसेल. एका बाजूला आपल्याला असं वाटतं की आम्ही ज्या वेळेला संतांकडे पाहतो त्यावेळेला हे सारे संत पारलौकिकाच्या दृष्टिकोनातनं विचार करतात, पण पारलौकिकाच्या दृष्टिकोनातनं विचार करणाऱ्या संतांनी लौकिक अशा प्रकारच्या विचारांची सुद्धा पाठराखण केलेली आहे.
हे संतांच्या वचनामधनं आपल्याला दिसून येईल आणि ते सुद्धा एकाच संप्रदायामधलं उदाहरण देऊन आपल्याला सांगता येणार नाही. साधं तुकोबांचं उदाहरण घ्यायचं जर समजा ठरलं तर जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करील. कोणतं अध्यात्म हे? हे जगण्यातलं असणारं अध्यात्म आहे. म्हणजे विचारांची परंपरा कशी तयार होते ते आपल्याला लक्षामध्ये येईल. जे खळांची व्यंकटी सांडवता या सत्कर्मी रती वाढव. आता याच्यामध्ये सुद्धा कोणतं अध्यात्म आहे? पुन्हा जगण्याशी संबंधित आहे. कुश्चळ भूमीवरी उगवली तुळसी अपवित्र ती येसी म्हणू नये, असं ज्या वेळेला नामदेवराय सांगतात त्यावेळेला तिथं असणारं जे त्यांचा असणारा जो विचार आहे तो विचार केवळ अध्यात्माशी संबंधित आहे असं मात्र आपल्याला म्हणता येणार नाही. सर्वज्ञ चक्रधरांनी जो सिद्धांत सूत्रपाठ ज्यांच्या विचारातनं निर्माण झालेला आहे, खरं म्हटलं तर चक्रधरांनी काय लिहिलेलं आहे? काहीही लिहिलेलं नाही. ते संकलित केलेलं असणारं वाङ्मय, त्यांच्या कृती उक्ती आहेत त्यांच्या खरं तर. आणि सर्वज्ञ चक्रधरांनी जो सूत्रपाठ, सिद्धांत सूत्रपाठ असं त्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं एक साधं सरळ सूत्र जे आहे ते मनुष्य मात्र होऊनी असावे. आता मनुष्य मात्र होऊनी असावे अशाच पद्धतीचा असणारा जो विचार आहे तो विचार पुढे राष्ट्रसंतांच्या ग्रामगीतेमध्ये सुद्धा प्रकट झालेला आहे असं आपल्याला निश्चितपणाने म्हणता येतं. किंवा जाम समर्थ हे आपल्या जवळ असणारं ठिकाण आहे जिथं समर्थ रामदास स्वामी होते. व मरे एक त्याचा दुजा शोक आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, असं ज्या वेळेला रामदास स्वामी म्हणतात मग त्यावेळेला त्याच्यामध्ये कोणता अध्यात्माचा विचार आहे? रामोपासनेविषयी बोलतात का मानवी जीवनाविषयी बोलतात? माणसाच्या जगण्याच्या संदर्भामध्ये काही सांगू पाहतात ही माणसं, हा आपल्याला विचार करावा लागेल. स्त्री जन्माले म्हणून न व्हावे उदास हे त्यांनी सांगितलंच आहे, पण ज्या बहिणाबाईंच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख करत होता त्या बहिणाबाईंच्या म्हणजे बहिणाबाईंचा गाथा जर समजा उलगडला आपण तर तो गाथाहीच आपण बाजूला ठेवू, पण त्यांची एक चौऱ्याहत्तर किंवा अठ्ठ्याहत्तर यांची असणारी आत्मकथा जी आहे बहिणाबाईंची, ती आत्मकथा जर समजा पाहिली तर त्याच्यामध्ये बहिणाबाईंनी चार ओळी लिहिलेल्या आहेत, त्या फक्त मी तुम्हाला सांगतो मुद्दामून. आले मना तेव्हा मारिले बळकट, बांधोनिया मोठ टाकी येली, बहिणी म्हणे माझे चित्त कासावीस, संसाराचा त्रास बहु झाला. का झाला हा त्रास? त्याचं कारण शूद्र असणाऱ्या तुक्याचं गुरुत्व पत्करलं बुवा, म्हणून म्हणून मला हा त्रास झाला. हा जो मानवी मनामध्ये चालू असणारा संघर्षाचा भाव असतो तो संघर्षाचा भाव बहिणाबाईंच्या या रचनेमधनं प्रकट झालेला आहे असं आपल्याला लक्षामध्ये येईल. म्हणण्याचं कारण असं आहे की वारकरी पंथामध्ये जसं जातीभेद वगैरे ह्या कुठल्या भानगडी पाळल्या जात नाहीत, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच गोष्टी तुम्ही महानुभाव संप्रदायामध्ये बघा, आपल्याला असं लक्षामध्ये येईल तिथंही पाळल्या जात नाहीत. या अन्य कुठल्या संप्रदायामध्ये जर समजा पाळल्या जात असतील तर गोष्ट निराळी आहे.
यांनी जो उल्लेख केलेला होता कोरे सरांनी, तो अनुभव मंटपाचा उल्लेख केलेला होता. अनुभव मंटप ही खरं म्हटलं तर धर्मसंसद होती आणि ही जी धर्मसंसद होती या धर्मसंसदेमध्ये वेगवेगळ्या जातीचे, म्हणजे अगदी दारू गाळणारे, बाकीचे सगळे वेगवेगळ्या ढोर ओढणारे, अशा सगळ्या वेगवेगळ्या जातीतल्या माणसांना केवळ शिवाची पूजा करण्यासाठी म्हणून आपण एकत्रित आणत आहोत. म्हणजे प्रत्येक माणूस हा शिवमय आहे अशा पद्धतीचा असणारा विचार त्यामध्ये दिला. तिथं जातीचा विचार महत्त्वाचा नव्हता. जातीच्या पेक्षा पलीकडे जाऊन आपण माणसं आहोत, एकमेकांशी संबंधित असणारे आहोत, आपण एकमेकांचे बंधू आहोत, आपल्यामध्ये समता निर्माण होण्याची आवश्यकता आहे, हे सांगण्याचं काम बसवेश्वरांनी प्रत्यक्ष करून दाखवलेलं होतं. त्यांनी आणखीनही एका गोष्टीचा उल्लेख केला होता, काय कवे कैलास. काय कवे कैलास म्हणजे श्रम ही पूजा आहे. अशा पद्धतीचा विचार ज्या वेळेला बसवेश्वर देतात, सगळ्या लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये सुद्धा शिवशरण आणि शिवशरणी यांची लग्न, त्याच्यामधलं एक लग्नसुद्धा बसवेश्वरांनी जुळवलेलं होतं. ते अध्यात्माच्या पातळीवरती असणारं जुळवलेलं लग्न होतं, असं आपल्याला लक्षामध्ये घ्यावं लागेल. हे सगळं ज्या वेळेला ही संत परंपरा करते त्यावेळेला एक लक्षामध्ये येतं आपल्याला की या संतांनी केवळ लेखन केलं असं नाही. संत हे विचारवंत निश्चितच होते, पण त्याही पेक्षा जास्त ते आचारवंत होते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. म्हणजे ज्या पद्धतीने तुमची उक्ती आणि कृती याच्यामध्ये जर समजा मेळ नसेल तर उपयोग काय? हे संतांनी याच्यामधनं संतांनी खरं म्हणतात एक आदर्श निर्माण करून दिला आणि त्या दृष्टिकोनातनं संत साहित्याचा जसा आपण विचार केला पाहिजे त्याच पद्धतीने संत कार्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणजे साधं सरळ आहे, तुमच्या गावाजवळ कुसू कोसळल्यानंतर चोखोबांच्या अस्थी ज्या वेळेला नामदेवांसारखा एखादा माणूस विठोबाच्या चरणापर्यंत घेऊन जातो आणि तिथं त्याची समाधी बांधली जाते बुवा, हे आजच्या काळामध्ये आपल्याला काही विशेष वाटणार नाही, पण ते ज्या काळामध्ये घडलेलं आहे, तेराव्या शतकामध्ये ज्या वेळेला ही घटना आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षामध्ये येतं की ही घटना वेगळी आहे. नामदेवांसारख्या एका बहुजन समाजामधल्या माणसाच्या घरामध्ये शूद्राती शूद्र असणाऱ्या जनाबाईंना स्थान मिळतं. ज्या जनाबाईंनी नंतर असं म्हणूनही ठेवलेलं आहे की नीच म्हणून मज ठेविले बाहेरी, हे त्यांनी म्हणून ठेवलेले आहे, म्हणजे नामदेवांच्या संदर्भामध्ये हे म्हणून ठेवलेले. पण हे जरी समजा त्यांनी म्हटलेलं असेल तरी देखील नामदेवांच्या कुटुंबाने एका शूद्राती शूद्र समाजामध्ये असणाऱ्या स्त्रीला आश्रय द्यावा हे संत परंपरेतलं असणारं कार्य आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
आणि हे कार्य जोपर्यंत आपण लक्षात घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यातला मूळ बंधुत्वाचा असणारा जो विचार आहे तो मूळ बंधुत्वाचा विचार कळणार नाही. आणि आज मुळात बंधुत्वाचा संकल्पना जिथं हळूहळू नाहीशी व्हायला लागलेली आहे, या पार्श्वभूमीवरती आम्हाला मार्गदर्शन कोण करू शकेल असा प्रश्न आहे. कारण अलीकडे तर आपलं सगळंच गाडं बिघडलेलं आहे. हातामध्ये मोबाईल आलेले आहेत आणि हातामध्ये जर समजा मोबाईल आलेला असेल तर तुमचे मार्गदर्शक कोण, तर तुमचे मार्गदर्शक ए आयवाले असतात आता. आणि ही ए आयचं मार्गदर्शन जर समजा आपण घेणार असू तर मग ज्या संतांनी आपल्याला मूल्यव्यवस्था दिली, ज्या संतांनी समतेचं मूल्य शिकवलं, सदाचाराचं मूल्य शिकवलं, सदाचार हा शब्दसुद्धा आता अलीकडे बोलायचं की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे खरं म्हटलं तर. कारण तेवढा आचार तुम्हाला समाजामध्ये कोणत्याही क्षेत्रात दिसणार नाही. जसं तो राजकारणात दिसणार नाही ना, तसं तो आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामधले सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत आणि या बदललेल्या असणाऱ्या अवस्थेमध्ये ज्या वेळेला संतांचा विचार आपल्याला पाहायला मिळतो, संतांमधून एक काहीतरी असा एखादा कण येतो, अशी एखादा क्षण येतो, अशी एखादी ओवी येते. म्हणजे नामदेवांच्या शब्दात सांगायचं झालं तर नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. ती एक ओवी जी तुम्हाला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करू शकते. आणि अशा पद्धतीचा असणारा जो विचार आहे तो विचार तुम्हाला मानवी कल्याणाकडे नेतो आणि मानवी कल्याणाकडे नेणारा विचार हा नेहमी बंधुत्वाशी संबंधित असणारा होतो. आज जगाला संपूर्णपणाने अशा प्रकारच्या तत्त्वज्ञानाची गरज आहे असं आपल्याला लक्षामध्ये येईल. त्याचं सगळ्यात सकाळपासून ते सगळं काही चाललेलं आहे आपलं. मी मुद्दाम मुद्दाम फक्त एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेला मी विद्यापीठामध्ये शिकवत होतो त्यावेळेला एक दिवस माझ्याकडे जॉन कुईनी नावाचे एक गृहस्थ आले. आणि हे जॉन कुईनी नावाचे जे गृहस्थ आहेत आज ते अमेरिकेच्या मिशिगन विद्यापीठामध्ये असणारे प्राध्यापक आहेत. हे गृहस्थ महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी मराठी शिकली आणि मराठी शिकल्याच्या नंतर हे जे सद्गृहस्थ होते ते आमच्या विद्यापीठामध्ये आले आणि त्यांनी मला असं सांगितलं की आम्हाला नाथ महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करायचा आहे. आता हा अभ्यास का करायचा आहे तर त्याचं कारण असं होतं की धर्मशास्त्राचे ते अभ्यासक होते आणि धर्मशास्त्राचे अभ्यासक असल्याकारणाने त्यांच्याकडे तशी परंपरा आहे की एकाच धर्माचा अभ्यास करायचा नाही, सगळ्या धर्माचा अभ्यास करायचा. म्हणजे लव दाय नेबर्स त्याचं प्रत्यक्ष असणारं जे रूप होतं ते रूप त्यांना प्रत्यक्षामध्ये आणायचं होतं. पण हा माणूस ज्याची भाषा ती नाही आहे, ज्याचा धर्म तो नाही आहे, तो इथं येतो, त्याला कुठून तरी कळतं की एकनाथांच्या, संत एकनाथांच्या घरामध्ये त्यांच्या त्या सगळ्या परिसरामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत ज्याच्यामधनं जातीयतेच्या पलीकडे जाणारा नेणारा जो विचार आहे तो विचार आलेला आहे. आणि त्याचा त्याला अभ्यास करायचा होता, त्याच्या त्यातून नाथांचं चरित्र लिहायचं होतं. त्यांचा हा ग्रंथ सिद्धसुद्धा झालेला आहे पी एच डीचा. आणि हा ग्रंथ सिद्ध झाल्याच्या नंतर एक फक्त एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली की अभ्यास त्यांचा संपल्याच्या नंतर त्यांनी फक्त एक विनंती केली की मला वारीला पायी जायचं आहे. आम्ही त्यांना पैठणला नेलं. पैठणला नेल्यानंतर नेहरू शर्ट पायजमा त्यांना घेऊन दिला, डोक्यावरती टोपी दिली, गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली आणि त्याच्यानंतर हे सद्गृहस्थ जे ख्रिश्चन धर्माचे आहेत ते थेटपर्यंत याला म्हणजे पंढरपूरच्या वारीला निघून गेले. सांगण्याचा माझा मुद्दा असा आहे की आपल्याच परंपरेमध्ये, म्हणजे मी त्याच्यासाठी म्हणून दोन तीन शब्द वापरले होते, सकस, सतेज आणि सत्वशील अशी असणारी आपली ही परंपरा आहे. त्याच्यामधून येणारा हा बंधुत्वाचा विचार आहे. एकमेकांच्या विषयी प्रेमभाव निर्माण व्हावा. म्हणजे तुम्ही जर समजा पाहिलं तर या सगळ्या संत परंपरेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे उदाहरण आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रसंतांचं सुद्धा असणारं एक उदाहरण आहे. राष्ट्रसंतसुद्धा असं म्हणालेले होते की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हा जो बंधुत्वाचा विचार आहे तो बंधुत्वाचा विचार आपल्याला पूर्णपणाने विश्वबंधुत्वाच्या विचारापर्यंत नेऊन पोहोचवतो. मला स्वतःला नेहमी असं वाटतं की संत गाडगेबाबा असतील किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, ही आमच्या या महाराष्ट्राच्या परंपरेमधनं विकसित झालेली एक वेगळ्या पद्धतीची पण सगळ्या संप्रदायांना जोडणारी विचारधारा आहे. त्याच्याही पुढे आपण गेलो की विनोबांचा असणारा जय जगतचा विचार आपल्याला दिसतो आणि गांधीजींच्या रामराज्याची सुद्धा कल्पना दिसते. मी रामराज्य असं म्हणत असताना माझ्या डोळ्यासमोर फक्त गांधीजी आहेत, बाकी कुणीही नाही आहे. आणि ही जी रामराज्याची संकल्पना आहे ती रामराज्याची संकल्पना जर समजा आपल्याला खरोखर प्रत्यक्षामध्ये आणायची असेल तर त्याच्यासाठी म्हणून आपल्याला बंधुत्व भावाची गरज आहे. आणि हा बंधुत्व भावनेचा विचार ज्ञानदेवांनी तेराव्या शतकामध्ये सांगून ठेवला आणि म्हणजे हा विश्वात्मक देवाला प्रार्थना केली त्यांनी आणि हा बंधुत्वाचा विचार त्यांनी मांडला. हे आव्हान त्यांनी आम्हाला केलेलं आहे. खरं म्हटलं तर हे आव्हान आम्ही स्वीकारतो का, त्याचा आम्ही स्वीकार करणार का, हा असणारा प्रश्न आहे. त्याच्यासाठी म्हणून या परिसंवादाचं आयोजन केलेलं होतं आणि या परिसंवादामधनं आपल्याला कदाचित काही चांगल्या गोष्टी मिळालेल्या असतील अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. संयोजकांना आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.